ते गुहा दर्शन घेऊक आणि गुहा दर्शन घेऊक जावच्या आधी मधीच तुमका गोशाळा पण गावता. दुपारची वेळ होती म्हणान रखरखत्या उन्हान रस्तो पण लय तापलो होतो. तसेच चटके घेत आम्ही पोचलाव ते गोशाळेत पोचलाव. हय लहान लहान वासरा होती, हय बघा कशी होती मस्त दिसतात. आणि तेवढ्यात एक वासरू इला आणि माझा हात चाटूक लागला. प्रफुल्लान बघल्याने प्रफुल्ल म्हणता तू जेवलस हात धुतलंस नाही म्हणून तर हात धुता. गोशाळेत ना आम्ही परत निघाला आता परत थेट गुहेकडे. गुहेकडे जाताना मध्येच एक मंदिर भेटला, थंय दर्शन घेतला आणि हैला गेट वंडाळला आणि चालला परत गुहेकडे. गुहेकडे येताना एवढी मोठी घाटी आहे की जेवलेला सगळा आमचा अख्खी घाटी चढाकच जिरला. हा मात्र हे मध्ये मध्ये पाणी ठेवलेलं असा, दमल्यावर पाणी पण पिऊ शकतास आणि सावली असल्यामुळे बसू पण शकतास. आता आपण फायनली येऊन पोचला वर आणि हैसून कसा एकदम मस्त नजारा दिसता बघा. आता हैसून आतमध्ये तर आपण काय व्हिडिओ करणार नाही आहोत, कारण गुहेत व्हिडिओ करूसाठी परमिशन नाही आहे आणि थंय लाईट पण पेटूची नाही आहे. तर थंयल्या नियमांचा पालन करताना आपण आतमध्ये काही व्हिडिओ केलं नाही आहोत. त्या ठिकाणी शांतता राखूची असता म्हणून.